नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार तथा सामनाचे संपादक संजय राऊत यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची मुलाखत घेतली आहे. या मुलाखतीचा टीजर याआधीच प्रदर्शित करण्यात आला होता. यामुळे या मुलाखतीबाबत उत्सुकता निर्माण झाली होती. या मुलाखतीचा पहिला भाग आज प्रदर्शित झाला आहे. जवळपास 45 मिनिटांचा हा पहिला भाग आहे. यामध्ये उद्धव ठाकरे यांनी विविध मुद्द्यांवर सविस्तर प्रतिक्रिया दिली आहे. शिवसेना पक्षाचं नाव आणि चिन्ह हे निवडणूक आयोगाने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलं आहे. पण पक्षाचं नाव दुसऱ्याला देण्याचा निवडणूक आयोगाला अधिकार नाही, असं मत उद्धव ठाकरेंनी मांडलं आहे. उद्धव ठाकरे एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी निवडणूक आयोगाच्या आयुक्तांना धोंड्या असं नाव ठेवलं तर चालेल का, असा प्रश्न केला आहे. यानंतर ते आपल्या पुढच्या प्रतिक्रियेत निवडणूक आयोगाच्या आयुक्तांना धोंड्या असंच म्हणताना दिसत आहे. एकनाथ शिंदे आपली शिवसेना भाजपात विलीन करतील का, असा पहिला प्रश्न संजय राऊत उद्धव ठाकरे यांना विचारतात. त्यावर ठाकरे शिंदेंवर निशाणा साधतात. त्यांच्याकडे दुसरा पर्याय काय? त्यांच्या गुरुपौर्णिमेचं संपूर्ण वर्णन आपण केलंत. आपण केलेल्या वर्णनाचं संपूर्ण चित्र डोळ्यासमोर उभं राहिलं की तिकडे काय काय झालं, असे जे असतात ते परावलंबित असतात, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली आहे. शिवसेनेचं ते अस्तित्व संपू शकत नाही. इतके वर्ष होऊनही ते जनतेला माझ्यापासून तोडू शकले नाहीत. हेच तर त्यांचं दुःख आहे. त्यामुळे त्यांच्यापुढे शेवटचा पर्याय तोच आहे, जो त्यांचा पहिला पर्याय होता. घालीन लोटांगण वंदीन चरण करायचं, कारण दुसरा पर्यायच नाही, असं उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. यावेळी उद्धव ठाकरे यांनी निवडणूक आयोगावरही निशाणा साधला आहे. निवडणूक आयोग कदाचित शिवसेनेचं निवडणूक चिन्ह हे दुसऱ्याला देऊ शकेल किंवा गोठवू शकेल, पण शिवसेनेचं दुसऱ्याला देऊ शकत नाही. तो निवडणूक आयोगाला अधिकारच नाही, कारण शिवसेना हे नाव माझ्या आजोबांनी आणि वडिलांनी ठेवलं आहे. उद्या मी निवडणूक आयुक्तांचं नाव बदलून धोंड्या ठेवलं तर काय होईल? माझं नाव बदलल्यानंतर मी त्याला धोंड्याच म्हणेन. त्या धोंड्याला पक्षाचं नाव बदलण्याचा अधिकार नाही. तुम्ही चिन्ह काढू शकता. जर लोकशाही पद्धतीने आम्ही काही वेडवाकडं वागलो असेल तर चिन्ह काढू शकता. संविधानानुसार आम्ही चूक केली नसेल, चिन्ह देखील काढू शकत नाही. मतांची टक्केवारी वगैरे विषय असेल तर चिन्हापुरतं आहे, पण नाव काढू शकत नाही, असं उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले आहेत.